हा gulkand जर तुम्ही खात असाल तर सावधान, आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी असणार आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. शेवटी या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला खूप महत्त्वाची माहिती सांगितलेली आहे, ती न चुकता तुम्ही जरूर बघा. गुलकंदाबद्दल काही खूप अमेझिंग फायदे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहे आणि महत्त्वाचं म्हणजे आज या गुलकंदाचा review सुद्धा मी तुम्हाला देणार आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं, गुलकंदामध्ये नैसर्गिक थंडावा असतो, उष्णता कमी करण्यासाठी हा खूप फायदेशीर असतो. उन्हाळ्यामध्ये लघवीला जळजळ होते, ॲसिडिटी, डोकेदुखी, मळमळ होत असते, तोंड आल्यावर, तोंडाला चट्टे पडल्यावर, फोड आले तर gulkand खावा. यामध्ये व्हिटॅमिन बी भरपूर असते, त्यामुळे ज्यांचे व्हिटॅमिन बी कमी असेल त्यांनी gulkand रोज खावा. त्यानंतर दुसरा फायदा याचा होतो तो म्हणजे बद्धकोष्ठतेमध्ये. ज्यांना नेहमी बद्धकोष्ठतेचा त्रास होतो त्यांनी आवर्जून gulkand खायचा, कारण आपल्या आतड्यांमधील चांगले बॅक्टेरिया वाढवण्याचं काम gulkand करतं, ज्यामुळे जेवण चांगलं पचतं. गुलाबाच्या पाकळ्यांमध्ये मॅग्नेशियम असतं, जे बद्धकोष्ठता कमी करतं. स्मरणशक्ती, आता गुलकंदामध्ये अँटीऑक्सिडंट्स गुणधर्म असतात जे स्मरणशक्ती वाढवण्यासाठी मदत करतात, त्यामुळे लहान मुलांना स्मरणशक्ती वाढण्यासाठी याची खूप मदत होते, म्हणून लहान मुलांना gulkand नियमित खायला द्यावा. पुढचा महत्त्वाचा फायदा म्हणजे त्वचा सतेज राहण्यासाठी गुलकंदामध्ये असणारे अँटीऑक्सिडंट्स त्वचा एक्सफोलिएट करण्यास मदत करतात. gulkand खाल्ल्यामुळे रक्त शुद्ध होते, त्वचा उजळते, तसंच ब्लॅक हेड्स, पिंपल्स नाहीसे होतात. पाचवा महत्त्वाचा फायदा आहे तो म्हणजे हृदयासाठी. उत्तम आरोग्यासाठी हृदय निरोगी असणे अत्यंत गरजेचं आहे. गुलकंदामध्ये मॅग्नेशियम असतं, म्हणजेच गुलाबाच्या पाकळ्यांमध्ये मॅग्नेशियम खूप असतं आणि जे रक्तदाब आणि रक्तातली साखरेची पातळी नियंत्रणात ठेवण्यासाठी मदत करतं. त्यामुळे हृदयाचे कार्य सुरळीत ठेवण्यासाठी नियमित gulkand खावा. गुलकंदामध्ये खूप जास्त साखर असते, कारण तो फक्त गुलाबाच्या पाकळ्या आणि साखरेपासून बनवलेला असतो. बाजारामध्ये गुलकंदाचे खूप सारे ब्रँड्स आहेत, पण यामध्ये आज मी तुम्हाला एक असा ब्रँड सांगणार आहे ज्यामुळे तुम्हाला गुलकंदाचा नैसर्गिक आस्वाद आणि त्याचे बेनिफिट्स मिळणार आहे. कारण हा gulkand बनवलेला आहे अगदी चांगल्या प्रतीच्या गुलाबाच्या पाकळ्यांनी आणि त्याच सोबत महत्त्वाचं म्हणजे रॉक शुगर वापरून, म्हणजेच खांड शुगर वापरून हा gulkand बनवलेला आहे. या गुलकंदामध्ये सफेद साखर म्हणजेच रिफाईंड साखर वापरलेली नाहीये, जी अगदी ऑर्गेनिक साखर येते, खांड साखर किंवा खांडेसरी शुगर ती वापरलेली आहे. त्यामुळे बिनधास्तपणे तुम्ही हा gulkand खाऊ शकता. अगदी उच्च प्रतीचा असा हा gulkand आहे. हे कुठलंही ब्रँड प्रमोशन नाहीये, पण जो gulkand चांगला आहे त्याची माहिती मी तुम्हाला इथे दिलेली आहे. तेव्हा फ्रेंड्स, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.